मित्रांनो, भीम जयंतीनिमित्त तयार केल्या गेलेल्या आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया 2 नोव्हेंबर 2021ला रिलीज झालेल्या जयंती या चित्रपटाबद्दल काही इंटरेस्टिंग फॅक्ट. सोबतच जाणून घेऊया ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स होते की ज्यामुळे हा चित्रपट एवढा हिट ठरला. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे चित्रपटाची कथा. चित्रपटाची कथा ही एका तालुक्यातील मराठा समाजातील एक मुलगा संत्या म्हणजेच संतोष याची आहे. सुरुवातीला संत्या हा ध्येय नसलेला, टवाळक्या आणि भांडणे करणारा एक बिनधास्त मुलगा असतो. परंतु चित्रपटात एकदा एका श्रीमंताकडून त्याच्याच येथे काम करणाऱ्या एका दलित स्त्रीचा आधी बलात्कार आणि नंतर खून होतो. आणि कारण की संत्याचे दलित समाजातील अनेक मित्र असतात, त्यामुळे घडलेल्या प्रकाराचा बदला घेण्यासाठी संत्या त्या श्रीमंत माणसाला मारण्यासाठी जातो. आणि कारण की संत्या कायद्याचं उल्लंघन करतो, त्यामुळे पोलीस त्याला जेरबंद करतात. संत्या जेरबंद झाल्यामुळे त्याचा त्याच्या मित्रांपासून तसेच टवाळखोरी आणि भांडणांपासून संबंध तुटतो. मित्रांनो, संत्याला पल्लवी नावाची एक मुलगी आवडत असते. पल्लवी संत्यामुळे खूप वैतागते. एवढंच नाही तर पल्लवी ज्या कॉलेजमध्ये शिकत असते त्या कॉलेजचे प्राध्यापक देखील संत्याला खूप वैतागलेले असतात. कॉलेजमधील प्राध्यापकांना जेव्हा हे समजतं की संत्याला जेल झाली आहे, तेव्हा ते आपल्या ओळखीच्या पोलीस अधिकाऱ्यांमार्फत संत्याला वाचण्यासाठी आधी एक पेपर, नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं एक पुस्तक आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक पुस्तक सुपूर्द करतात. संत्या पेपर वाचत नाही आणि कारण की संत्या हा स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांचा समर्थक समजतो, त्यामुळे तो छत्रपती शिवाजी महाराजांचं पुस्तक वाचतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं पुस्तक वाचल्यानंतर संत्याला वाचनाची आवड निर्माण होते. त्यामुळे संत्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं देखील पुस्तक वाचतो. पुस्तक वाचल्यानंतर संत्याला हे समजतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्यासाठी नेमकं काय केलं आहे. यामुळे संत्याला आपल्या अज्ञानाचा फार राग येतो. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही माहीत नसताना आपण त्यांच्या जयंतीमध्ये DJ लावून नाचतो, या गोष्टीचा देखील संत्याला फार राग येतो. त्यामुळे संत्या स्वतःला बदलण्याचा निर्णय घेतो आणि तो बदलतो सुद्धा. एवढंच नाही तर तो एक यशस्वी बिझनेसमॅन बनतो आणि अनेकांना मोटिवेट करतो. मित्रांनो, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत चित्रपटाची कथा प्रेक्षकांना गुंतवून ठेवते. त्यामुळे जबरदस्त कथा हा चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे कलाकारांची ॲक्टिंग. मित्रांनो, ऋतुराज वानखेडेने या चित्रपटात संत्याची भूमिका पार पाडली आहे. तसेच तितिक्षा तावडेने पल्लवीची, मिलिंद शिंदेने कॉलेजच्या प्राध्यापकांची, तर किशोर कदमने त्या तालुक्यातील एका आमदाराची भूमिका पार पाडली आहे. या सर्वांनी चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. त्यामुळे कलाकारांची जबरदस्त ॲक्टिंग हा चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, या चित्रपटाबद्दल एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगायची झाली तर हा चित्रपट मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषेत रिलीज केला गेला होता.
तर मित्रांनो, आपण जयंती हा चित्रपट पाहिला का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच भीम जयंतीनिमित्त तयार केला गेलेला हा विशेष व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहतात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय भीम, जय शिवराय.